नमस्कार प्रेक्षकांनो, या ठिपक्यांची रांगोळी मालिकेमध्ये येणाऱ्या भागामध्ये तुम्हाला अपूर्वा ही खूप उदास होताना दिसणार आहे. खरं तर खूप आनंदाची बातमी आहे, तरीसुद्धा ती खूप उदास झालेली आहे. मित्रांनो, तुम्हाला माहितीच असेल की मागे प्राची आणि अपूर्वाचे एक्झाम झालेले होते आणि याच एक्झामचा रिझल्ट आता लागलेला आहे आणि कायम अपूर्वाच्या वाईटावर उडणारी प्राची ही नापास झालेली आहे आणि या अपूर्वाला खूप चांगले मार्क मिळाले आहेत. ती फर्स्ट क्लासने पास झालेली आहे, तिला एकाहत्तर टक्के पडले आहे. पण इतकं सगळं होऊनही ती खूप नाराज आणि उदास आहे. झालं असं की मित्रांनो, निकालाच्या आधी अपूर्वा याच गोष्टीचा विचार करत असते की आज माझा निकाल आहे आणि तेव्हाच तिच्या मनात विचार येतो की मला जर फर्स्ट क्लास मिळाला तर कॉन्ट्रॅक्टनुसार मला शशांकपासून वेगळं व्हायला लागेल, त्याला सोडून जावं लागेल आणि मला तसं व्हायला नको, मला शशांकला डिवोर्स द्यायचा नाही आहे, कितीही काही झालं तरी मला शशांकला सोडून जायचं नाही आहे असं ती विचार करते आणि म्हणूनच ती देवाकडे हात जोडून प्रार्थना करताना दिसणार आहे. बोलणार आहे की प्लीज देवा, मला काहीही कर, नापास कर, मला पास व्हायचं नाही आहे, मला फर्स्ट क्लास पण मिळवायचा नाही आहे, पण काही कर, मला नापास व्हायचं आहे, अशी सारखं सारखं मनात विचार करत असते. कारण जर अपूर्वाला फर्स्ट क्लास मिळाला तर शशांकला सोडून जावं लागेल या विचारानेच तिला खूप घाबरायला होतं, सहन होत नाहीये. आणि दुसऱ्या दिवशी सुद्धा कॉलेजमध्ये येत असताना सुद्धा ती सारखं सारखं हेच बोलत असते की प्लीज देवा, आज मी नापास होऊ दे, मला नापास कर, मला फर्स्ट क्लास मिळवायचा नाहीये, जर मी नापास झाली तर मला कायम पुन्हा शशांकसोबत राहावं लागेल आणि मला हेच हवंय. दुसरीकडे शशांक अपूर्वाच्या आधीच कॉलेजमध्ये आलेला असतो आणि कॉलेजचे एक टीचर शशांकला तिचा रिझल्ट सांगतो की तिला एकाहत्तर टक्के पडले आहे, फर्स्ट क्लास मिळाला आहे. त्यामुळे शशांक खूप खुश होतो. आणि इकडे कॉलेजमध्ये अपूर्वा आलेली असताना अपूर्वाला तिची मैत्रीण बोलते की अपूर्वा, तुझा निकाल पाहिलास का तू? तेव्हा अपूर्वा ऑलरेडी खूप अपसेट असते. अपूर्वाला निकाल जाणून घेण्याची कोणतीच उत्सुकता नसते, तरीसुद्धा तिची मैत्रीण बोलते की अपूर्वा, तुला एकाहत्तर टक्के पडले, तू फर्स्ट क्लासने पास झाली. पण हे सगळं सांगून सुद्धा अपूर्वाच्या तोंडावर कोणत्याच प्रकारचा आनंद आणि खुशी नसते. ती उलट खूप उदास होते. ती विचार करते की आता मला शशांकला डिवोर्स द्यायला लागेल आणि त्यालाच मला सोडून जायला लागेल. आणि नंतर शशांक सुद्धा येतो आणि तिचं अभिनंदन करतो, तरीही ती उदास असते. आणि शेवटी दोघेही एकत्र कानेटकर कुटुंबामध्ये हे सगळं सांगण्यासाठी जातात. आता पाहू मित्रांनो येणाऱ्या भागामध्ये काय दाखवतात. असेच नवीन व्हिडिओ पाहत राहण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.